माझं नाव किशोर गडकरी आहे. मी बडोद्याचा राहणार आहे. माझ्या पायामध्ये एव्हॅस्क्युलर नेक्रोसिस AVN झाला होता. तर मला फारच त्रास होत होता. माझ्या दोन्ही पायांमध्ये होता. एक तिसऱ्या स्टेजमध्ये आणि दुसऱ्या पायामध्ये पहिल्या स्टेजमध्ये. तर मी पुष्कळ ठिकाणी प्रयत्न केला, डॉक्टरांना भेटलो, पण प्रत्येक ठिकाणी मला ऑपरेशनचंच सांगितलं. यूट्यूब पाहता पाहता मला त्याच सहज थेरपीचे हे मिळालं आहे. तर मी सहज थेरपीचं पूर्ण हे पाहिलं प्रोसेस त्यांचा. त्यानंतर मग मला वाटलं की हे आपल्यासाठी योग्य आहे. म्हणून मी अहमदाबादमध्ये डॉक्टर मित्तलांना भेटलो. त्यांनी मला सगळं काही व्यवस्थित समजवलं, काय कसं करतात, काय नाही करत. आणि त्यानंतर मग मी नक्की केलं की आता ऑपरेशन करून घ्यायचं याप्रमाणे. हे ऑपरेशन तर म्हणता येणार नाही, की आपले जर्म्स आहेत तेच आपल्यामध्ये टाकतात, बाहेरचं काही नसतं त्यात. तर मी हे केलं आणि आत्ता मी 4 महिन्यामध्ये पूर्ण व्यवस्थित आहे. याप्रमाणे तुम्ही आत्ता मला चालताना पाहिलं. आधी लंगडत चालत होतो आणि दुखणंही फार जास्त होतं. धन्यवाद.